आपल्या धकाधकीच्या जीवनशैलीत आहाराचा फार मोठा वाटा आहे. आरोग्य टिकवण्यासाठी आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी वल्लोपार्जित रानभाज्याचा आहारात समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. रानभाज्या ही खरी निसर्गाची देण असून त्यावर रासायनिक फवारणी नसल्याने त्या सेंद्रिय, सुरक्षित व पोषक असतात. कोरोना काळात याच रानभाज्यांनी अनेकांना आरोग्य लाभवलं होतं. नव्या पिढीला याची ओळख करून देणारा हा रानभाजी महोत्सव आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी मायादेवी नगरातील रोटरी भवन येथे दुपारी 1 वाजता जळगाव जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय व कृषी विज्ञान केंद्र जळगाव पाल आणि Rotary Club of Jalgaon West यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या रानभाजी महोत्सवात रानभाज्यांचे 80 स्टॉल लावून पावसाळी हंगामातील विविधतेचा मेवा रसिकांसमोर मांडला होता. या रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, रोटरी क्लब जळगाव वेस्टचे अध्यक्ष गौरव सापडे, प्रकल्प प्रमुख योगेश भोळे, सचिव देवेश कोठारी आदींची यावेळी उपस्थिती होती.
हो, काय सांगाल, आज रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन झालंय, आरोग्याला वरदान ठरणारे असं रानभाजी महोत्सव.
रानभाज्यांचा महोत्सव हा या ठिकाणी दरवर्षी राबवला जातो आणि त्याच्यामध्ये आपल्या जंगलामध्ये, आपल्या डोंगरामध्ये, आपल्या शेतामध्ये जे मूळ पूर्वीपासून पिकं येत होती, त्याच्यामध्ये कटुरले असतील किंवा वेगळ्या वेगळ्या भाज्या असतील, चिवळची भाजी असेल किंवा या ठिकाणी मोहळ असेल, त्याच्यापासून होणारं चहल असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जुन्या काळापासून ज्या ऑर्गॅनिक पद्धतीची शेतीची आपण वल्गना करतो ते सगळं ऑर्गॅनिक याच्यामधून मिळतं आणि त्याचंच आज एक या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. याच्यातून हीच कल्पना आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, जास्तीत जास्त लोकांनी कृत्रिम शेतीकडे वळावं. जुन्या काळातल्या ज्या पद्धतीच्या भाज्या होत्या, ज्या बिना फवारणीच्या होत्या, बिना मटेरियलच्या होत्या, त्या भाज्यांचं सेवन करावं, जेणेकरून वेगळे वेगळे आजार किंवा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कमी होतील. त्यामुळे कृषी खात्याने आणि इतर आमच्या संबंधित अधिकाऱ्यांनी लावलेले हे प्रदर्शन आहे, त्याच्यामध्ये हजारो लोकांनी भाग घेतलेला आहे आणि मला तरी असं वाटतं ही काळाची गरज आहे.
भाऊ, पाळधीमधले काही पर्यटक अडकले होते उत्तरकाशीमध्ये, प्रशासनाने त्यांच्याशी संपर्क केला, काय सांगाल? ते आता
आणि आज पाळधीमध्ये आणि पाळधीमध्ये जोरदार उत्स्फूर्त त्यांचं स्वागत करण्यात आलं. हजारो लोक त्या स्वागताला होते आणि मला तरी असं वाटतं की गावामध्ये दिवाळी होती, कारण की गावातली गेलेली मुलं ज्यावेळेस संकटातून बाहेर आले त्यावेळेस पूर्ण गावाला वाटत होतं की आमची मुलं वापस आली आणि जणू काही ही रक्षाबंधनाची त्याच्या बहिणीला दिलेली भेट होती.
भाऊ, राहुल गांधींनी जो आरोप केला होता त्याच्याविरुद्ध.